हाय मित्रांनो, England women's versus India women's पहिला T20 match एवढा मस्त झाला आहे ना की विचारू नका. चला तर प्लीज तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पण आहे ना व्हिडिओ बघायला आज मजा येईल. पहिला T20 match इंडियाने आहे ना 97 रनाने आहे ना ही T20 match जिंकलेली आहे. वन साईड मॅच इंडियाने जिंकलेली आहे. आणि भारताकडून स्मिती mandhana, queen of Indian cricket team जिला म्हणतात ना, ती आहे स्मिती mandhana. सलग 1.5-2 वर्ष झालं आहे तिचा फॉर्म एवढं मस्त चालू आहे. वन डे असो, टेस्ट असो या T20, सगळ्या तिने आहे ना बॅटिंग एकदम मस्त करत आहे. आणि तिचा असंच फॉर्म आहे ना कंटिन्यू तिने आहे ना करावं. आणि तिने आहे ना 62 बॉलला 112 रना मारले, 15 बाउंड्री, 3 सिक्स, बरोबर 3 सिक्स. आणि ते पण सिक्स एवढे मस्त आहेत की तुम्ही विचारू नका. एक एक तर फुल शॉट मस्त मारला आहे. तुम्ही हायलाइट आहे ना एकदा बघून घ्या. आणि तिने आहे ना पहिला 50 आहे ना 27 बॉलला केलता आणि शतक आहे ना तिनं 51 बॉलला केलता आणि ते पण बाउंड्री मारून तिने आहे ना शतक पूर्ण केला. आणि तिचं हे पहिलं T20 शतक आहे. आणि तिचं इंग्लंड संघ एवढं रेकॉर्ड खतरनाक आहे ना, एकदम फायर रेकॉर्ड आहे. तिनं आत्तापत्र आहे ना इंग्लंड विरुद्ध आहे ना आठ आठ वेळा आहे ना ते काय 8 वेळा आहे ना 50 केले आहे, म्हणजे अर्धशतक 8 वेळा केला आहे. ही सगळ्यात खतरनाक रेकॉर्ड आहे तिचं. आणि इंग्लंड टीम तिला आहे ना लई आवडते. आणि तिने इंग्लंडच्या पुढं कायम आहे ना 50, 60, 70, 30, 40च आहे ना, म्हणजे तिचं नाही म्हणताना 40च्या आसपास आहे ना ॲव्हरेज आहे. आणि तिने आज मस्त अशी बॅटिंग केलेली आहे. त्यानंतर ना हार्लिन डील हिनं पण आहे ना 22 बॉलला 44 रना मारल्या. हिचं 20-22 रनच्या आसपास आहे ना कॅच सोडलं होतं, तरी पण हिनं पण आहे ना मिनिमम आहे ना ह्या दोघांनी मिळून आहे ना दोघांची पार्टनरशिप पण एकदम मस्त झाली, एकदम फायर हिच्या आईच्या गावात हिच्या. आणि हिचं पण स्ट्राईक रेट 190च्या आसपास होतं आणि तिचं पण आहे ना स्ट्राईक रेट 190च्या आसपास होतं. आणि दोघांच्या पार्टनरशिपमुळे आहे ना इंडिया आहे ना मस्त असं पोझिशनवरती आहे ना गेलं, 210 रना केलेत. आणि आज भारताची कॅप्टन हरमनप्रीत कौर हिने नव्हती, तिच्या हाताला लागला आहे म्हणून आज कॅप्टनशिप पण आहे ना स्मृती mandhana केली. आणि कॅप्टन म्हणून आहे ना मस्त असं बॅटिंग केली, स्वतः लीडर होऊन आहे ना बॅटिंग केली, जसं रोहित शर्मा करते, स्वतः स्वतः जबाबदारी घ्यायचं आणि हाणायचं, तसंच तिने आज आज स्मृती मानधाने केली. Queen of Indian cricket team म्हणजे स्मृती mandhana, हिने मस्त अशी बॅटिंग केली. आणि इंग्लंडकडनं आहे ना बेल हिने आहे ना 3 विकेट घेतले आहे, एकाच ओव्हरला 2 विकेट घेतले. एका हार्लिन हार्लेन टिओल का काय नाव आहे आणि जेमिका रॉन्डेस या दोघांना आहे ना एकाच ओव्हरला आऊट काढले. आणि सैफाली वर्मा हिने आत्ताच वुमन्स IPLमध्ये आहे ना मस्त अशी बॅटिंग केली ते. डोमेस्टिकमध्ये पण आहे ना बॅटिंग मस्त केली ते. T20मध्ये आहे ना लय दिवसानंतर ना कमबॅक करत होते, पण दबाव असल्यामुळे तिने आहे ना एवढं काय जास्त मस्त खेळली ही तिने. तिने 22 बॉलला 20 रना केले. स्ट्राईक रेट 90च्या आसपास आहे. पण आता तिचं एवढं काय मॅटर करत ते नाही, कारण की स्मिती mandhana बाकीच्या प्लेयरनं आहे ना मस्तपैकी आहे ना बॅटिंग केली. रिचा घोष हिने पण आहे ना आल्या आल्या 2 बॉलला दोन दोन बाउंड्री मारली. आणि दीप्ती शर्मा पण आहे ना आल्या आल्या एक का दोन बाउंड्री ही ती मारली. असं करून भारताचा टोटल झाला बरोबर आहे ना आपलं 210 रना आणि ही भारताचा सेकंड हायेस्ट स्कोर होता. आणि ट्रेंट ब्रिज ह्या स्टेडियमवर आहे ना, स्टेडियमवर, ट्रेंट ब्रिज ह्याच स्टेडियमवर ह्याच्या आधी आहे ना सूर्यकुमार यादव आणि आता स्मिती mandhana ह्या दोघांनी आहे ना शतक मारलेलं आहे. आणि अशी जोडी पहिली आहे भारतीय टीममध्ये, एकाच ग्राउंडमध्ये जाऊन आहे ना दोघांनी शतक मारलं. आणि हे म्हणजे ह्याच्या आधी आहे ना इंग्लंड सलग 11 वेळा आहे ना T20 match जिंकत आले. एक पण 11मध्ये आहे ना एक पण ड्रॉ नाही आणि एक पण हारलेलं नाही. हा विजय रथ इंग्लंडचा आहे ना भारताने थांबवलेला आहे. आणि इंग्लंडकडून त्यांचे कॅप्टन नट ब्रेट हिने आहे ना 42 बॉलला 62 रना काय मारले आणि बाकीचे आहे ना लवकर आऊट झाले, आले गेले आले गेले. आणि भारताकडून डेब्यू करणारे श्रीचरण हिने आहे ना 4 विकेट काढले आहे. तिच्या पहिल्या मॅचला T20च्या आंतरराष्ट्रीय पहिल्या मॅचला तिने आहे ना 4 विकेट काढले. तिच्यासाठी मोठं कौतुकाचं गोष्ट आहे. आणि तिचं ह्या मॅचचं जे म्हणजे तिने 4 विकेट घेतले, पुढच्या मॅचला तिला मोटिवेशन येईल आणि तिने अशीच मस्त बॉलिंग करायला तिला जरा हेल्प होईल. आणि भारताने 97 रनाने ही मॅच जिंकलेली आहे. आणि खरंच भारताचं जेवढाच कौतुक करेल ना तेवढं कमी आहे, खास करून captain Smriti Mandhana, queen of Indian cricket team. आणि जसं रोहित शर्मा कॅप्टनशिप करते तसंच तिने कॅप्टनशिप केलेली आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 50 सबस्क्रायबर व्हायला 17 सबस्क्रायबर कमी आहेत. 50 सबस्क्रायबर जेव्हा होईल ना माझं, मी स्वतःहून आहे ना मग रोज आहे ना यूट्यूबला लाईव्ह करेल. आणि लाईव्ह करण्यासाठी मला अजून 17 सबस्क्रायबर कमी आहेत. प्लीज मला सपोर्ट करा. Good night, take care, bye, I love you. आईच्या गावात ह्यांच्या इंग्लंडच्या.